हजारो फूट उंचीवर हवेत लटकलेल्या स्काय डायव्हर आणि विमानाच्या शेपटीला अडकलेला रिझर्व्ह पॅराशूट, हा थरारक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. ही घटना ऑस्ट्रेलियाच्या क्वीन्सलँड राज्यातील कॅबुलचर बीचजवळील स्काय डायव्हिंग सेंटरची आहे. बावीस वर्षीय अनुभवी स्काय डायव्हर जॉर्डन ब्लॅक याने एकट्याने उडी मारली, पण मुख्य पॅराशूट उघडताच लाईन ट्विस्ट आणि बॅग लॉकची मोठी समस्या निर्माण झाली. जॉर्डनने तत्काळ रिझर्व्ह पॅराशूट काढलं, पण दुर्दैवाने नारंगी रंगाचे हे रिझर्व्ह पॅराशूट विमानाच्या मागील पंख्याला हजारो फूट उंचीवर जॉर्डन विमानाला लटकलेल्या अवस्थेत दिसतोय. त्याचे पाय विमानाला जोरजोरात आपटत आहेत. क्षणभर वाटतंय आता काय होणार, पण जॉर्डनने प्रचंड प्रसंगावधान दाखवलं. तो घाबरला नाही, ओरडला नाही, उलट शांत डोक्याने हळूहळू विमानाच्या शेपटीकडे सरकला. गुंडाळलेल्या लाईन्स एक एक करत सोडवल्या आणि अखेर मुक्त होऊन रिझर्व्ह पॅराशूट पूर्ण उघडलं. शेवटी तो जमिनीवर सुखरूप उतरला. फक्त पायाला आणि कमरेला किरकोळ मार लागलाय. हा संपूर्ण थरार विमानातील कॅमेऱ्यात आणि जॉर्डनच्या हेल्मेट कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. स्काय ड्राईव्ह ऑस्ट्रेलियाने हा व्हिडिओ अधिकृतरित्या प्रसिद्ध केला असून तो पाहून अनेकांना घाम फुटला आहे. सोशल मीडियावर या व्हिडिओला लाखो व्ह्यूज मिळाले आहेत. एका युजरने लिहिलंय की, भाऊ थोडक्यात वाचलास, नाहीतर आज भावपूर्ण श्रद्धांजलीच लिहिली असती. हा प्रसंग पुन्हा एकदा सिद्ध करतो की स्काय डायव्हिंगसारख्या एक्स्ट्रीम स्पोर्ट्समध्ये प्रशिक्षण, शांत चित्त आणि अचूक निर्णयशक्ती यांच्याशिवाय काहीच उपयोगी नाही आहे. जॉर्डन ब्लॅकच्या या थंड डोक्याला सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलचा सलाम.